नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
भारत माता की वंदे. आज आगरी समाज विकास मंडळ वसई तालुका, Vasai Pragati cooperative credit society limited Arnala आणि आगरी समाज विकास शिक्षण संस्था वसई यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्याचा गुणगौरव समारंभ, विविध संस्थांना धर्मदाय निधी वाटप समारंभ अशा प्रसंगी उपस्थित विधान परिषदेचे सदस्य म्हणजे आमदार श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे, वसई विरार महानगरपालिकेचे माजी महापौर तथा अध्यक्ष आगरी समाज विकास शिक्षण संस्था श्री नारायणजी मानकर, अध्यक्ष आगरी समाज विकास मंडळ श्री भरतजी भोईर, श्री अशोकजी पाटील अध्यक्ष वसई प्रगती कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, ज्येष्ठ समाजसेवक मदन मदन केणी, समाजसेवक विजय केणी, वसईचे माजी सरपंच चंद्रशेखर दुरी, श्री हितेशजी पाटील, समाजसेवक गणेशजी कमले, ज्यांना I R S ही पदवी मिळाली आणि जे I T डिपार्टमेंटमध्ये सहाय्यक कमिशनर म्हणून काम करतात ते राजनंदन भगत, ज्यांचा सन्मान झाला ते जलतरणपटू, गिर्यारोहक, विविध शाळांमधून चांगल्या मार्कांना पास झालेले सर्व विद्यार्थी आणि अतिशय आपल्या भावुकतेनं जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी आजकाल राजकीय भाषण नाही करत. मी ज्याला माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांशी हितगुज करतो त्यावेळेस त्यांना मी माझ्या अंतःकरणातल्या काही गोष्टी सांगत असतो. प्रत्येक माणसानं जीवन जगताना जीवन म्हणजे काय हे पहिले समजून घेतलं पाहिजे. What is life? Someone must get meaning of the life. ज्याला जीवनाचा अर्थ समजला नाही अशा माणसाचं जीवन जगणं म्हणजे दोर तुटलेल्या पतंगासारखं आहे. पतंग म्हणजे आपण उडवतो ना, म्हणजे वारा ज्या दिशेने येईल त्या दिशेने तो वाहत जातो आणि कुठे पडतो ते पण कधी समजत नाही.
आणि म्हणून प्रत्येक माणसानं जीवन समजून घेतलं पाहिजे. म्हणजे जीवनाचा अर्थ काय? जीवन चार स्तरामध्ये अवलंबून आहे. बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व आणि नंतर मग शेवटच्या टप्प्यात जगाचा निरोप सगळ्यांना घ्यावा लागतो. कोणाला राहत, कोणाचा निरोप घ्यायचा राहतो का बाकी? आपण परमेश्वराच्या विषयी सुद्धा आपण म्हणतो की पहिला झाला विष्णूने अवतार घेतला प्रभू रामचंद्राचा, नंतर भगवान कृष्णाचा, नंतर भगवान गौतम बुद्धाचा, वर्धमान महावीराचा, आणि आता कलीचा अवतार आहे. कलियुगाचा अंत व्हायची वेळ आलेली असं लोक म्हणतात. त्याला काय मी काय सिद्ध करू शकत नाही. Dnyaneshwar, there is no any instrument to prove it. पण वेदशास्त्र पुराण आपण काय वाचलेले नाही, परंतु त्याच्यातला ॲबस्ट्रॅक्ट नक्कीच आपण समजून घेतलेला आहे. जगाच्या पाठीवर दुसऱ्याच्या मनाला यातना देतो त्या माणसाचं जीवन सुखकर होत नाही. चुकून जर भिकाऱ्याला जरी पायागुण लागला, पाय लागला तर त्याची माफी मागा. लहान मुलाचा सुद्धा अवचित जर अपमान झाला त्याची सुद्धा दिलगिरी व्यक्त करा, मन हलकं होतं. हे धन दौलत पैसा अडका, हे नगरसेवक पद, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, आमदार, राज्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री, या शेवटी हलवावरचं पाणी आहे. कधी हवेचा झोका येईल आणि कधी मातीत जाईल पत्ता नाही. आता सुदैवानं या ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात सिनियर राजकारणी मी आहे. मगाशी नारायण मानकरांनी सांगितलं की नाईक साहेबांच्या बरोबर आम्ही सगळे मित्र आहोत. मदन किनी, विनायक निकम, वसंत वैती, तर ठाणे वसई तालुक्यातल्या सांगितलं तर शंभर लोकांची नावं मी सांगू शकतो. मगाशी त्या का रोहिदास समाजाच्या कार्यक्रमामध्ये हितेंद्र ठाकूरांनी सांगितलं की गणेश नाईक शिवसेनेत पण मंत्री झाले, राष्ट्रवादीत पण मंत्री झाले आणि भाजपमध्ये सुद्धा मंत्री झाले. आता प्रश्न असा आहे, मला सगळ्याच पक्षांनी मंत्री बनवण्याची इच्छा व्यक्त केली, हा त्या पक्षाचा मोठेपणा आहे आणि त्या नेतृत्वाचा मोठेपणा आहे आणि समाजाने दिलेल्या प्रेमाची जी ताकद आहे त्या ताकदीतून गणेश नाईक जो व्यक्तिमत्व फुललं त्याचा तो सन्मान आहे. It's a this credit goes to public. आता मागाशी सांगताना की मी नव्वदला आमदार झालो, पंच्याण्णवला मला मतं पडली दोन लाख एकोणीस हजार आणि माझ्या समोरच्या माणसाला पडली एक लाख साधारणतः, म्हणजे एक लाख दहा हजार, म्हणजे एक लाख नऊ हजाराचा लीड होता. कधी? पंच्याण्णवला. दोन हजार साली मला मतं पडली तीन लाख चोवीस हजार. भारतामध्ये तुम्ही इलेक्शन तुम्ही साईडवर जा आणि कुठल्याही देशातल्या कुठल्याही राजे रजवाडे होऊन गेले का नाही, कुठल्याही राजा रजवाड्याला सुद्धा तीन लाख चोवीस हजार नाही मतं पडली, ती गणेश नाईकला पडली. कारण हे पब्लिकचं प्रेम आहे. आता ह्या क्षणभंगूर गोष्टी आहेत आणि म्हणून माणसाने पैशाचा अहंकार, दाग दागिने, बँक बॅलन्स, आमदारकी नामदारकी ह्या गौण आहेत. तुम्ही लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या, हा जग जीवनाचा खरा अर्थ आहे. आता आपण परमेश्वराचा अवतार संपला म्हणजे काय? अवतारला डेफिनेशन काय? The duration between birth and death, जन्म आणि मृत्यूच्या मधलं जे अंतर आहे त्याला तो अवताराचा कालखंड म्हटला. आणि म्हणून माझा दावा आहे, I am running seventy five, परंतु मी सांगतो पंचवीस वर्षाच्या पोराने माझ्यावर चालत यावं, वसई स्टेशनपर्यंत चालत जावं. हा अहंकार नाही. माणूस खाण्यामुळे ताकदवान बनत नाही. माणसामधला असलेला सात्विकपणा, मनाचा निर्ममपणा माणसाला शक्ती देतो. हे मी बोलतो, I will prove it. दुसऱ्याविषयी द्वेष करणं, दुसऱ्याचा म्हणजे आपण जी मत्सर किंवा असूया निर्माण होते त्याच्यातून ज्याच्याविषयी असूया निर्माण करतो त्याला काय होत नाही. जो असूया निर्माण करतो त्याच्या शरीरामध्ये जे फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये नाहीत, परंतु अध्यात्मशास्त्रामध्ये म्हटल्याप्रमाणे त्याच्या शरीरामध्ये अशा प्रकारची एकूण निर्मिती होते की बाधक त्यालाच ठरते. आणि म्हणून कधीही कोणाचा द्वेष करायचा नाही. आपल्या नशिबात असेल म्हणजे याचा अर्थ कष्ट नाही करायचं नाही, कष्ट तर सातत्याने केले पाहिजे. श्रमाशिवाय यश नाही. जो श्रमाच्या असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, तो हरी कधी तुमच्या खाटल्यावर येणार नाही. तुम्हाला श्रम करावे लागतील. काही लोकांचं म्हणणं आहे की काशीला गेलो का ते एकदा गंगेत स्नान केलं की पाप, अशी समज आहे का नाही लोकांची? आहे. पण माझा दावा आहे, तू बुडून राहिलास तरी तुझा पाप होणार नाही.
जोपर्यंत तुझ्या मनाला पश्चाताप होत नाही तोपर्यंत तुला त्या पापातून मुक्ती नाही. पाप म्हणजे मग काय? आपल्या बांधवां म्हणजे भावाचे हक्क मारणे. आता आमच्या नवी मुंबईमध्ये तर साडेबारा टक्के ती भाऊ भाऊ राहिला नाही आणि बहीण बहीण राहिली नाही. बहिणीची पोरं जातात, जा मामाकडे हिस्सा माग. तुम्हाला ऐकून माहीत असेल ना? आता त्याच्यामुळे पारखी झाली नाती गोती. आता तुमच्याकडे आहे का तर साडेबारा टक्के नाही म्हणून प्रॉब्लेम आता आहे का? शेवटी माणूस किती जगतो त्याच्यापेक्षा तो कसा जगतो ते महत्वाचं आहे. एखादा माणूस वृद्ध होऊन बिछाण्याला खिळून पडलाय, त्याला जगणं म्हणत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी तुम्हाला दुसऱ्याच्या ओझलीतून पाणी प्यावं लागेल त्या दिवशी जीवन नको असं म्हणतात. दुसऱ्याच्या हातातून आपल्याला खावं लागणं किंवा पाणी प्यायची वेळ येणं म्हणजे त्या जीवनाला काही अर्थ राहिला नाही. आता तुम्ही सांगाल का मग काय करायचं, आत्महत्या करायची का? नाही. जो पवित्र मन असतं त्या मनाला इच्छा मरण सुद्धा येतं. साधू संतांच्या आपण ऐकल्यात ना गोष्टी पुराणामध्ये, संत तुकारामांना जिवंतपणी त्या ठिकाणी विमानामधून परमेश्वराच्याकडे गेले. आता कोणी काय तुकारामचं तुका संत तुकाराम आपण बघितलं नाही आणि आपण तो विमान पण बघितलं नाही, परंतु माझा दावा आहे, जी माणसं सद्भावनेतून वागतात त्या माणसाला मरणाची भीती वाटत नाही. जी माणसं आपल्या भागीदारांचा विश्वासघात करतात, आपल्या बांधवांची, नात्या गोत्यांची असलेली हक्क नाकारतात, अहंकार येतो काही लोकांना. काही लोकांना फार म्हणजे दिखाऊपणा. मी एकच विनम्र व्हा, जितके हलू बोलाल, जितके तुम्ही आदरानं बोलाल, तितकं तुमचं जीवन सुखद. कुठलीही गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केला मोठेपणा, समजा तुम्ही कधी ना कधी अडचणीत याल. काही काही लोकांच्या आयुष्यामध्ये पश्चाताप होतो काही काही केलेल्या वाईट गोष्टीचा, पण ज्याची माफी मागायची तो निघून गेलेला असतो. माफी मागावीशी वाटते, परंतु ज्याच्यावर तुम्ही अन्याय केला त्याला शोधताना तो सापडत नाही, कारण त्याची जीवनाची यात्रा संपलेली असते. आणि म्हणून, आणि तुम्ही सांगाल का म्हणजे काय, आता साठव्या वर्षी मला पटायला लागलं नाईक साहेबांचं म्हणून, आता काय करू, आता फार दिवस थोडे राहिले तर जाऊ दे, चालू दे, चालले ते चालू द्या, असं नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की हे माझं चुकलं, on that day, on that occasion you decide, पश्चाताप करा आणि मी पुन्हा चांगलं वागेन. बघा की मन हलकं होतं, शरीर हलकं होतं.
आणि जी लोक दुसऱ्याचे हक्क मारतात, दुसऱ्याला फसवतात, दुसऱ्यांचा द्वेष करतात, अशी माणसं जसं शरीर, आता जगामध्ये रोल्स रॉईस गाडी सगळ्यात ब्रँडेड गाडी आहे, बरोबर बरोबर आहे ना? आता भगतला आता बरेचशा मी आय टीचा मी सहाय्यक आयुक्त आहे म्हटल्यानंतर सगळ्यांच्या म्हणजे ज्या ज्या लोकांनी आपलं सबमिशन केलेलं आहे कसला म्हणजे उत्पन्नाचं आणि खर्चाचं, आता बऱ्याचशा केसेस तो व्हेरीफाय करेल, त्यामध्ये किती आगरी जरा खरे आणि किती खोटे जरा बघ बघ जरा एकदा. चिटिंग किटिंग चिटिंग करून पैसे किती लोकांनी कमवले, बांधवा सख्या बांधवांना किती लोकांनी लुटले, किती लोकांना फसवले. जागा घेतली, एक एक हप्ता दिला आणि नंतर ते पैसे द्यायला दहा दहा वर्ष तो बिचारा मेला, पण कोण पैसे घेणार? अशा घटना तुमच्याकडे आहेत का नाही कथा? हा, म्हणजे आहे, आवाज बरा झाला. तर अशा प्रकारच्या लोकांची उपेक्षा करणाऱ्या लोकांना सुखाचं मरण येत नाही. मृत्यू सगळ्यांना आहे, परंतु त्यावेळेला एसी रूममध्ये सुद्धा घाम फुटतो. मी नेहमी सांगतो की पैसा पाहिजे गरजे एवढा. लुटारू येऊन आपलं घर फोडून जातील तो पैसा आपल्याला नको. इन्कम टॅक्सवाले येतील आणि धाड टाकतील तो पैसा आपल्याला नको. आता तर ईडी म्हणजे हा फ्लाइंग स्नेक आहे. काय ईडी म्हणजे फ्लाइंग उडता साप आहे तो. तो कधी पंख्याच्या एक्झॉस्ट होलमधून येईल, कधी गटराच्या नाल्यातून येईल, काय भरोसा नाही. आणि म्हणून सुखाची झोप, अतिशय आनंदाची झोप आपण डिस्टर्ब करण्याची इच्छा असेल तर त्या मोहामध्ये जा. आणि मी तुम्हाला सांगतो की जर अशा प्रकारच्या गोष्टीतून मुक्त झालात, मृत्यूची पण भीती वाटत नाही. काय बोलतो मी? मरणाची पण भीती वाटत नाही. आता तुम्ही सांगाल का नाईक साहेब एक राजकारणी काय आमच्या समस्येवर चर्चा करायला काय आम्हाला अध्यात्म शिकवायला आले, कीर्तन करतात का प्रवचन करतात? पण मी सांगतो, माझ्याबरोबर राहणारा माणूस सकाळपासून संध्या खायला मिळत त्याचा चेहऱ्यावर तेच जात, कारण कसल्याही प्रकारची दुसऱ्याच्या द्वेषाची स्वार्थाची भूमिका तिथे शिकलीच जात नाही. शिकलं जात असेल तर त्या ठिकाणी दुसऱ्याला मदत करण्याची धारणा शिकली जाते. आता मला या तिन्ही संस्थांचा अतिशय गौरव करावा असं वाटतं. या विद्यार्थ्यांचा तर गौरव मी बोललोच.
आता नारायण मानकरांनी सांगितलं की परत कधीतरी येईन मागायला काहीतरी, तर कधी येणार आहे मला माहीत नाही, यादी देऊन ठेव. आता मी वर्तक महाविद्यालयामध्ये रोहिदास समाजाच्या कार्यक्रमाला गेलो होतो. त्या ठिकाणी त्या अध्यक्षांनी आमच्या समाजाकरता वसई तालुक्यामध्ये जमिनीचा भूखंड मिळावा अशा प्रकारची अपेक्षा, कारण महानगरपालिकेकडे जागा लँड होल्डिंग नाही. मी त्या वेळेला बोललो की आता रोहिदास समाजात इथे आगरी समाजाने मागितली. एकूणच वसई तालुक्यातल्या जे जे समाज शंभरापैकी समजा उद्याला त्या ठिकाणी ख्रिश्चन समाज असेल त्याची एक पर्सेंटेज असेल, आगऱ्यांचं कुणबी असतील, कोळी समाज असेल, वाडवल असेल, बौद्ध समाज असेल, या सगळ्यांचं नारायणजी मानकर जरा महानगरपालिकेकडून जातीच्या अनुषंगानं स्प्लिटअप करा आणि त्या लोकांचे अर्ज एकदमच माझ्याकडे येऊ द्या. माननीय महसूल मंत्री बावनकुलेंच्याकडे मंत्रालयात बैठक लावू आणि गोगटेचं सॉल्ट जागा ना गोगटेची बाराशे एकराची, त्यामध्ये सगळ्यांना प्लॉट वाटण्याचं काम हा गणेश ठाकूर वाटूच. आता किती आठ महिने गेल्यात, अजून चार वर्ष चार महिने बाकी आहेत. त्या कालखंडात तर साफसफाई करून टाकू. आणि म्हणून मी आता नारायण मानकर आणि म्हणून जो जे जी वास्तू होईल ना आगरी भवन ना, त्याच्याकरता पंचवीस लाख रुपये मी आता जाहीर करतो. आणि जेव्हा का तुमच्या संस्था बिंस्था असतील ना, त्याच्या काय खरोखर जेन्युइन अडचणी असतील आयुष्यामध्ये, कुठलीही गोष्टीची आपल्याला स्ट्रेंथ असेल ती प्रिझर्व करून ठेवा, राखीव ठेवा. वारंवार जर आपण ती शक्ती वापरली तर ती शक्तीहीन होऊन जाते. आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांचं कौतुक करताना मला वाटलं की लक्षात आलं का आगरी, आता एकेकाळी आगरी म्हणजे क्रिमिनल, आगरी म्हणजे दारूबाज, जत्रेला जुगार खेळणारे, पण आता ते चित्र नाही राहिलं, नाही राहिलं, चित्र बदललं. मगाशी माझं कौतुक करणारा ज्ञानेश्वर बोलला की नवी मुंबई, नवी मुंबई, तरी सुद्धा मी खुश नाहीये. नवी मुंबईने संपूर्ण ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा आणि पालघर हे तीन जिल्हे तर भरहुकूम करण्याची माझी भूमिका आहे आणि ती केल्याशिवाय राहणार. करूच आपण. आता वाढवण पोर्ट येणार आहे, वाढवण पोर्टमध्ये तीन लाख लोकांना नोकरी लागणार आहेत आणि इथून ट्रेन फास्ट ट्रॅकने जाणार आहे. तिकडच्या पहिल्यांदा पालघर तालुक्यातल्या त्या सभोवतालच्या गावच्या लोकांची यादी पहिल्यांदा पुरी करू, नंतर इकडच्या लोकांना सुद्धा ट्रेनिंगला घेऊन जाऊ.
माहीम केळवा आणि सफाल्याच्या परिसरात पंधराशे एकर जागेमध्ये रिलायन्सचा एक प्लांट येतो, पी टी ए, जगातला सगळ्यात मोठा तो पी टी एचा प्लांट. त्या ठिकाणी सुद्धा आता तुम्हाला ऐकून माहीत, धीरूभाई अंबानी माझा दोस्त आहे, ऐकून नाही माहिती आहे तुम्हाला का? ऐकून ऐकून माहिती आहे. हा, तर आता धीरूभाईचे मुलगा मुकेश अंबानी, अनिल अंबानी, आता मुकेश अंबानीचा मुलगा अनंत अंबानी, मुकेश अंबानींनी त्यांना सांगितलं बाबा गणेश भाईला काय पाहिजे ते बघ, त्यांचे त्यांना माहिती आहे की गणेश नाईक स्वतःसाठी काय मागत नाही. आणि माझा दावा आहे, जो प्रामाणिकपणे कष्ट करायची ज्याची इच्छा आहे अशा सर्व तरुणांना या दोन प्रकल्पामध्ये, म्हणजे आता धंदे पाणी करायचं असेल त्या धंदे पाणी पण करा, सगळ्यांनी जर का नोकऱ्या केल्या तर मग, आणि कुठे आगऱ्यांमध्ये काय गोरे तर आगरी लोकांना तर बिल्डर बनवा ना जरा, आहेत ना, बना ना. हे बघा, बाब अशी आहे की कुठलाही व्यवसाय कुठल्या धर्माची आणि कुठल्या समाजाची मिरासदारी, आपण त्यांचे गुण अवगत केले आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकलं, शिकण्याची भूमिका ठेवली, त्याच्यामध्ये यश निश्चितपणे मिळेल. मी नारायण मानकर आता तुम्हाला माझी महापौर म्हणून ही जबाबदारी तुमच्याकडे दिली. वसई विरार महानगरपालिकेचे जातनिहाय त्या ठिकाणी एकूण वर्गीकरण करून कुठल्या समाजाला, कारण छोट्या समाजाला छोटी जागा पाहिजे, बरोबर आहे ना, मोठ्या समाजाला तिची जागा मोठी पाहिजे, तशा प्रकारचे सगळ्यांचे अर्ज एकत्र घेऊन या. नारायण मानकरला ती जबाबदारी देतो मी, कुठल्या संपूर्ण वसई तालुक्यातल्या सर्व ज्ञाती जातीच्या लोकांना, कारण त्या कार्यक्रमाला पण नारायण मानकर होते कुठल्या रोहिदास समाजात, आणि ते प्रभू म्हणजे काय मेहरबानी नाही करत, आपल्याला लोकांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमातून ही शक्ती निर्माण झाली, त्या शक्तीचा वापर समाजाच्या हिताकरताच व्हायला पाहिजे. आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे गंगेमध्ये जायच्या भाषा नका करू, इथेच पश्चाताप करा, चुका मोठी केल्या असतील तर, दुसऱ्यांच्यावर अन्याय केला असेल तर तो अन्याय दूर करा, बहिणीला बोलवा, भावाला बोलवा, पार्टनरला बोलवा, तेव्हा हे बघ तुझं मी घेतलं होतं, नाईक साहेबांचं मी बोलणं ऐकलं आणि मला ते तुला परत द्यायचं, द्या. अशा केसेस आहेत का नाही? आहेत ना, वादविवाद आहेत ना त्याच्यात. आणि ह्या ज्या बहिणी आहेत ना कुठल्या हक्क मागायला आलात, आता काय एकूण सगळ्या सातबाऱ्या उतार्यावर सगळ्या भावांचं बहिणांचं नाव पूर्वी नव्हती ना, पूर्वी बाप काय विचार करतात माझ्या मुलाच्या नावावर करा, मुलीचं नाव घेत, आता घरावरून आईबापाच्या घरावर सुद्धा मुलीचा हक्क येतो. अरे कमीत कमी तू तुझ्याकडे गेली तिथे तुझ्या नंदेच्या नंदेला देणार आहेस का तू?
तो त्या मला विचारायचा, मी जर देण्याची भूमिका आली तर त्या ठिकाणी माझं मन द्यायला तयार असेल ना, मग इथून घ्यायला मनाची तयारी करा. पण जर तिथं द्यायची तयारी नसेल ना, तर इथे पण मोह नका ठेवू. म्हणजे सगळ्या भगिनीला माझं म्हणणं आहे, शेवटी आपली ज्ञानेश्वरने एक बाब सांगितली, आगरी समाजामध्ये हुंडा नाहीच. आगरी समाजामध्ये पूर्वी ज्याला हळद दिले तर हळदीच्या त्या संपूर्ण लवाजम्याबरोबर त्या मुलीच्या आईवडिलांकरता भाजी तांदूळ, बरोबर आहे ना, अशा प्रकारची बेगमी, बेगमी म्हणजे जमाजमव केलेला, तर त्याचा आदर्श स-, ह्या राज्यात देशातल्या लोकांनी घेतला पाहिजे. आगरी समाज तसा काय फार म्हणजे पूर्वी एज्युकेटेड नव्हता, परंतु ह्या परंपरेने आलेल्या गोष्टी आहेत. आपल्यामध्ये जे चांगले गुण आहेत ते दुसऱ्यांना सांगितले पाहिजे, त्यांचं अनुकरण त्यांना करायला लावलं पाहिजे आणि दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टीचं अनुकरण आपण केलं पाहिजे. आज इथे मला बोलवलं, माझा तीन तीन संस्थांनी किती किती एक ट्रॉफी दुसरी ट्रॉफी, मला वाटलं काय चाललंय, हे प्रेमाचं ओझं आहे आणि या प्रेमाच्या ओझ्यातून मी उतराई व्हायची माझी इच्छा नाही. प्रेमाच्या ओझ्यामध्ये कायम राहायची माझी इच्छा आहे, परंतु त्याकरता आपल्यावर जीवनामध्ये जी काही जबाबदारी येते त्या पूर्णत्वाला नेण्याकरता ताकदीने उभे राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे, ज्यात त्यांनी विविध खात्यांचे मंत्री तसेच पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील अनेक विकास कामे आणि सामाजिक उपक्रम राबवले गेलेले आहेत, ज्यामुळे त्यांनी जनतेच्या मनात एक विशेष स्थान निर्माण केलेले आहे. धन्यवाद. यानंतर मी Vasai Pragati cooperative credit society society लिमिटेडच्या संकट काळात माननीय नाईक साहेब हे खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी मंत्रालय पातळीवरती गृह विभाग तसेच सहकार विभागातील उच्चतम अधिकाऱ्यांसोबत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची मंत्रालयात सभा घेऊन सदर सभेमध्ये स्वतः उपस्थित राहिले व संस्थेवर दृढ विश्वास ठेवून वसई प्रगतीचे सर्व संचालक हे मान झाला आहे. यानंतर मी आगरी समाज विकास परवानग्या मिळवून देण्यामध्ये नाईक साहेबांचा सर्वात मोठा वाटा आहे. शाळेतील कामकाज करताना प्रत्येक अडचणीच्या वेळी त्यांनी संकटमोचक म्हणून शाळेत सर्वतोपरी सहकार्य केलेले आहे आणि आजही करीत आहेत. त्यामुळे शासन दरबारी आपल्या संस्थेची सर्व शासकीय कामे विनाविलंब सहजपणे शक्य होतात. आपल्या समाज सदस्य आहेत, त्यांच्या वतीने आज आपण नाईक साहेबांचा सत्कार करत आहोत. त्यानंतर चक्रव्यूह सामाजिक सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड अर्नाळा या संस्थेचे अध्यक्ष किरण पाटील आणि उपाध्यक्ष निलेश वझे आणि सर्व संचालक मंडळ सदस्य इथे उपस्थित आहेत. आगरी अर्नाळा शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड. धन्यवाद.